नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो पहा, आपण आज आलेलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये आणि दोन दिवस झाले, दोन तीन दिवसापासून सलग भरपूर पाऊस होत आहे मित्रांनो. त्याच्यामुळे डाळिंब पिकाची खूप नुकसान होत आहे, हानी होत आहे मित्रांनो. पाहू शकता आपण सर्व डाळिंबावरती मंडप केला होता आणि सर्व मंडप खूप वादळ वारं पाऊस झाल्यामुळे सगळा तुटून उडून गेलेला आहे, तुटला आलेला आहे. बघू शकता अख्खा मग मंडप फाटून गेलेला आहे. त्याच्यामुळं आता हा काढून ठेवला आहे बाजूला, फाटला पार. आणि डाळिंबांची सुद्धा खूप नुकसान झालेली आहे. खूप पाऊस आणि वादळ वारं झाल्यामुळे मित्रांनो डाळिंब खाली गळायला लागलीत. बघू शकता हे पहा, खाली अशी गळ झाली, खूप डाळिंब गळालेली आहेत. तर हा अवकाळी पाऊस लवकरच आल्यामुळे खूप संकटांना सामना करावा लागत आहे आणि जास्त वारा वादळ असल्यामुळे फळे जे आहेत एकमेकांना घासून, काठीला वगैरे घासून त्यांच्यावरती क्रॅश पडायला लागलेले आहेत. म्हणजे क्रॅश पडल्यामुळे काय होतं, फळ बदल्यामध्ये जमा होतं. अशा पद्धतीने मित्रांनो नुकसान व्हायला लागलेले आहे डाळिंबाची. आणि हा अवकाळी पाऊस पहा मित्रांनो. तशातच आज आपल्या बागेसाठी व्यापारी पण आलेला आहे माल पाहायला. सर हे पहा मित्रांनो, वादळ वाऱ्यामुळे खूप नुकसान झाले. पहा, खूप फळे गळायला लागलीत खाली. हे पहा, खूप फळे गळून पडलीत. खूप वादळ वारं झाल्यामुळे काही फांद्या सुट्या पडल्यात. हे पहा, फांद्या मोडल्यामुळे फळं गळायला लागली आणि खूप नुकसान झाली. फळांना पण काळा रंग आला आहे जास्त पावसामुळे, वादळ वारं झाल्यामुळे.
तर मित्रांनो, खूप मेहनत करून खर्च करून ही बाग आपण बनवली होती, पण असं शेतकऱ्याला खूप संकटांना अवकाळी पावसाला सामोरं जावं लागत आहे. चालू वर्षी पाऊस लवकर आल्यामुळे हा सर्व प्रॉब्लेम झालेला आहे, नाहीतर आता एवढ्या चार पाच दिवसात बाग हा तुटून गेला असता, कारण तोडायला आलेला आहे. पण जास्त पाऊस झाल्यामुळे खूप नुकसान आणि गळ व्हायला लागली. तसंच मित्रांनो, बागावरती फळांना टिपका वगैरे यायला लागलेला आहे, बघू शकता. त्याच्यावरती बघा, पाऊस झाल्यामुळे हे फळं खराब व्हायला लागलीत, त्याच्यावरती टिपका यायला लागला आहे. आणि टिपका मित्रांनो आल्याच्या नंतर फळं बदल्यात जमा होतात, त्यांना मार्केट कमी भेटतं, कारण मार्केटमध्ये चांगल्या नंबर वन क्वालिटीचं फळ लागतं मार्केटला. हे पहा, असं चांगलं क्वालिटीचं फळ लागतं मित्रांनो. आणि पाऊस झाल्यामुळे जास्त हे झाल्यामुळे हे पहा, हे असा टिपका आलेला आहे. चार पाच दिवस झाले सलग सारखा पाऊस आहे. बघू शकता खूप गळ झालेली आहे बघा. तर मित्रांनो, खूप शेतकऱ्याला कष्ट करावे लागतात आणि जर असं पाऊस आणि अवकाळी पावसामुळे खूप नासधूस झालेली आहे. जवळपास तुम्हाला सांगतो लाख दीड लाख रुपयाचा खर्च करून आपण ह्या झाडांवरती मंडप बनवला होता. तो टोटल मंडप वाऱ्या वादळा वादळामुळे तुटलेला आहे, वाकडा तिकडा हे झालेला आहे, फाटलेला आहे. त्याच्यामुळे आता हा सगळा मजूर लावून सोडून सोडला आहे आपण, फाटला आहे. बघू शकता हे कागद फाटून गेला आहे पहा, हे पहा त्याच्या चिंध्या चिंध्या झाल्यात. हे पहा, अशा प्रकारचा फाटलेला आहे वाकडा तिकडा, अशी नुकसान झालेली आहे. तर असो मित्रांनो, आता प्रॉब्लेम शेतकऱ्याला सर्व संकटांना तोंड द्यावंच लागतं. तर मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं. आपण कुठून पाहताय, आपल्या इकडे कसा पाऊस आहे, आपल्या इकडे जर डाळिंबाची बाग असेल तर कसं आहे आपलं नियोजन वगैरे कसं आहे, नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडं खूप मेहनत केली जाते डाळिंबाला, उन्हापासून संरक्षण त्याच्यावरती सावली केलेली असते आणि वेळोवेळी फवारे वगैरे. पण आता नेमकंच पावसाळा सुरू झाल्यामुळे खूप नुकसान होत आहे. तर असो आता शेवटी शेतकऱ्याला पर्याय नाही, सगळ्या संकटांना सामना करावा लागतो. तर ठीक आहे, असो मित्रांनो, आपला व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच आपल्याला असे माहितीचे व्हिडिओ मिळतील पाहायला, आणि लाईक करा. तर ठीक आहे, असो मित्रांनो, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इथंच व्हिडिओ समाप्त करतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.